की पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट आमच्या सर्वांच्या समोर आहे, परंतु त्याही पद्धतीचा मार्ग नक्की त्या ठिकाणी होईल. या संदर्भामध्ये कालच माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची फोनवरती चर्चा झाली. नाशिकच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी आग्रही आहोत, परंतु पहिल्या दुसऱ्या टप्प्याचं मतदानच जवळ आल्यामुळे सर्व नेते मंडळी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये प्रचारार्थ त्या ठिकाणी आहेत. नाशिक हा मला असं वाटतं पाचवा टप्पा आहे, परंतु सिंधुदुर्गचा टप्पा मला असं वाटतं तिसऱ्या टप्प्यामध्ये सिंधुदुर्गचं मतदान आहे. त्यामुळे आज उद्या त्या संदर्भामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांची चर्चा होऊन या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल. मी वारंवार ही गोष्ट नमूद करत आलो की पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट आमच्या सर्वांच्या समोर आहे. ठीक आहे, काही ठिकाणच्या एक दोन जागांच्या बाबतीमध्ये जागा वाटपाचा निर्णय घेण्यासाठी थोडासा विलंब झाला ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही, परंतु त्याही पद्धतीचा मार्ग नक्की त्या ठिकाणी होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.